नमस्कार, जय महाराष्ट्र. भाऊ, कुठून आलात तुम्ही?
गुरुकृपा सोसायटी, वरली.
वरळी.
डांबरचाळ म्हणून ओळख.
ओके, तुम्ही प्रत्येक सभेला येता शिवसेनेच्या?
नाही.
मग?
मी आज भरपूर वर्षांनी या शिवाजी पार्क बोलायचे, आज शिवतीर्थ बोलतात ना?
हो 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 हो
बरोबर आहे. खूप वर्षांनी आलोय ते एका कारणासाठी की दोन भाऊ एकत्र आलेले आहेत. ज्यावेळी साहेब होते तेव्हा आले होतो, त्यानंतर आज आलेलो आहे. म्हणजे जवळजवळ या गोष्टीला किती वर्ष, 20 ते 21 वर्ष झाले असतील अंदाजे.
तुम्हाला 20 वर्ष पूर्वी. बरोबर.
त्यानंतर मी इकडे या शिवाजी पार्कमध्ये एक पाऊल ठेवलेलं आहे.
बरोबर बरोबर बरोबर. तुम्हाला काय वाटतं, किती आनंद होतोय? कारण मगाशी तुम्ही पाहिलं, मगाशी तुम्ही काही माध्यमांशी बोलताना तुमच्या डोळ्यात आनंदाश्रू आलेत.
आनंद चेहऱ्यावर दिसतोय. हो, आले होते, आताही आहेत.
तुम्ही बाळासाहेबांची सभा पाहिलेली आहे, तर तोच उत्साह आता आजच्या सभेला तुम्हाला पाहायला मिळतोय का?
हो. मला वाटतं जास्त आहे.
दोन भाऊ एकत्र आले.
एकत्र आले, छान गोष्ट झाली. ही गोष्ट अगोदर घडायला पाहिजे होती, पण काय म्हण आहे ना, देर आहे दुरुस्त आहे.
बरोबर. मराठी माणसाच्या मनात हीच भावना असणार असं वाटतंय तुम्हाला. महापालिकेवर भगवा फडकणार?
नक्कीच, आणि फडकलाच पाहिजे
मराठी माणसाच्या हक्कांसाठी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.